गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला पुणे जमीन घोटाळा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. या प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे सुपुत्र parth pawar यांचं नाव समोर आल्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण तापलं होतं. parth pawar यांच्यावर आरोप झाल्यानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी राजीनामा द्यावा अशी विरोधकांची मोठी मागणी झाली. तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होणारच असं स्पष्ट सांगितलं होतं. अशा पार्श्वभूमीवर आता एक मोठी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणातील मुद्रांक विभागाचा अहवाल विभागीय आयुक्तांकडे सादर झाला आहे. या अहवालामध्ये दिग्विजय पाटील, शीतल तेजवानी आणि रवींद्र तारू यांच्या नावांचा स्पष्ट उल्लेख आहे आणि या तिघांवर आरोप नोंदवण्यात आले आहेत. पण आश्चर्याची बाब म्हणजे या अहवालात parth pawar यांचं नाव नाही. जमीन खरेदी व्यवहारासाठी करण्यात आलेल्या खरेदी खतामध्ये देखील parth pawar यांचा कोणताही उल्लेख नाही. त्यामुळे आता मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की parth pawar यांना क्लीन चिट देण्यात आली आहे का? कारण या प्रकरणामध्ये आलेल्या अमेडिया कंपनीचे मालक हे parth pawar आहेत. या प्रकरणाची चौकशी राजेंद्र मुठे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. मुठे समितीला 7 दिवसामध्ये अहवाल सादर करण्याचे आदेश होते आणि तो अहवाल अधिकृतरित्या सादर झाला. राज्य सरकारने या चौकशीसाठी एकूण 3 समित्या स्थापन केल्या होत्या. मुंढवा येथील जमीन व्यवहार अंदाजे 300 कोटी रुपयांच्या खरेदीसाठी ठरला होता. हा व्यवहार बिल्डर शीतल तेजवानी आणि parth pawar व दिग्विजय पाटील यांच्या मालकीच्या अमेडिया कंपनी दरम्यान झाला होता. परंतु या व्यवहाराची स्टॅम्प ड्युटी भरली गेली नव्हती आणि इथूनच वाद सुरू झाला. प्रकरण उघडकीस आल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडाली आणि चौकशीचे आदेश देण्यात आले. या प्रकरणामध्ये parth pawar यांच्या अमेडिया कंपनीमध्ये 1% भागीदार असलेले आणि parth pawar यांचे मामेभाऊ दिग्विजय पाटील यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. parth pawar यांच्या विरोधामध्ये मात्र अजून कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही आणि आलेल्या चौकशी अहवालामध्ये parth pawar यांचं नाव नसल्याने राजकीय चर्चा रंगल्या आहेत. त्यामुळे आता प्रश्न उभा राहतो की parth pawar यांना क्लीन चिट देण्यात आली आहे का? तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.